नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी उद्योगच्या युट्यूब चॅनल युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
माझं नाव आहे निलेश बढे. आज आपण आलेलो आहे हिरालाल पाचपोडे, राहणार गोलवडा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव यांच्या शेतात. ही जे मागे आपल्या बाग दिसते आहे ही आमचीच रोपं आहेत, भारत कृषी उद्योगची कंदांची रोपं आहेत, कंदांपासून बनवलेली ही रोपं आहेत. आणि ज्यावेळेस त्यांचा माझा संपर्क झाला त्यावेळेस त्यांना पण सेम प्रॉब्लेम होता, जसं आपण तांदलवाडीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की घडांची निसवण ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस घड जे आहेत हे दूर फेकल्या जात होते. म्हणजे निसवाड झाल्यानंतर झाडापासून घडाचं जे अंतर होतं ते जास्त होतं, म्हणून त्यांनी हे बांधून ठेवलेले आहेत. तर हे जे घड आहेत हे निसवल्यानंतर दूर फेकल्या गेल्यामुळे यांना हे असे बांधून ठेवावे लागत होते. आणि बरेच वेळा काय होतं की याच्या वजनामुळे हे झाड हळूहळू तिरपं व्हायला लागतं आणि खाली पडतं किंवा कमरेतून मोडतं. त्यासाठी त्यांना आपण होमिओस्टीम नावाचं होमिओपॅथिक औषध दिलं होतं आणि त्या औषधीची मात्रा होती शंभर मिली प्रति हजारी. शंभर मिली प्रति हजारी आपण यांना औषध सोडायला दिलं होतं, ड्रीपमधून फर्टिगेशन करून आपण हे औषध दिलं होतं. आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया की होमिओस्टीम सोडल्याच्या नंतर काय फरक पडला आहे आणि काय बदल तुम्हाला त्याच्यामध्ये जाणवतोय. नमस्कार हिरालाल भाऊ, अं, मला आता नवीन जे झाड तुमचं निसवत आहे ते पाहायचं आहे.
नमस्कार. होमिओपॅथीच्या औषधी सोडल्यानंतर झाडाची अंतरीसुद्धा वाढली आणि झाड खोडाच्या खेटून
पूर्ण खेटून आलेलं आहे.
पूर्ण खेटून यायला लागला.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की आता दोरी लावायचं काम पडणार नाही आणि फण्यांमधली अंतरी बऱ्यापैकी वाढलेली आहे.
काम नाही नाही. फणे अंतरीसुद्धा बऱ्यापैकी वाढली. ते सोडल्यानंतर दहा बारा दिवसातच फरक जाणवला समजा.
यानंतर तुम्हाला आणि झाडही बऱ्यापैकी सगळे जवळजवळ निसवतच आलेले आहेत, काहीच बाग शिल्लक राहिलेला असं मला तरी दिसून नाही राहिला.
निसो हा निसवली आहे.
आता पाच पंचवीस टक्के असेल तर तोही ह्या आठ दहा दिवसामध्ये.
नाही. हा तोच होऊन जाईल.
शेतकऱ्यांना काय सांगू शकाल की याच्याबद्दल, होमिओस्टीम बद्दल?
शेतकऱ्यांनी हे औषधी समजा केळीसाठी एकदम उपयुक्ती आहे, कारण की सोडल्यावर फरक डायरेक्ट दिसतोच आहे तो समोर.
पण ज्यावेळेस तुम्हाला औषधी पाठवली होती त्यावेळेस तुम्ही तुमचा माणूस बोलला की
हा पाणी सारखं समजा औषधी दे शंभर एम एल अशी पाणी वाटे ना काहीच नाही, पाण्यासारखं आहे.
पाण्यासारखी औषधी आहे असं यांचं म्हणणं होतं की हे नुसतं पाण्यासारखं दिसतंय. जेव्हा माणसाला सोडायला दिली त्यांना सांगितलं की बाबा ही काही औषधी नाही आहे जी बाजारात भेटते ती, हे एक होमिओपॅथिक औषध आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला ट्रान्सपरंट क्लिअर वॉटर सारखं म्हणजे पाण्यासारखं दिसतंय, त्याच्यामुळे साहजिक आहे त्यांचं किंवा पण आज ते समाधानी आहात.
होमिओपॅथी पाण्यासारखं होतं ते. समाधानी समजा हे फरकच जाणवला आणि तर दहा बारा दिवसात फरक जाणवला ना.
यानंतर आपण याच्यावरती फवारण्या सुरू करूया दोन वेळा,
निसवणी हा फवारणी आठ दहा दिवसात काय
त्यानंतर आपण बघूया आठ दहा दिवसांनी अजून किती फरक पडेल. आपण जे मोलाचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना दिलं आणि आम्ही जे काही तुम्हाला आमचं ब्रीद वाक्यच आहे शेती तुमची तंत्रसेवा आमची, त्या तंत्रसेवेच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला जे काही सेवा देत असतो आणि तुम्ही त्याचा पुरेपूर उपयोग करून घेतला त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो आणि शेतकऱ्यांना असंच तुमच्याकडून, आमच्यासारख्यांकडून मोलाचं मार्गदर्शन भेटावं हीच विनंती आहे.
शेतीत. हा धन्यवाद, आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर आणि लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर मुळीच विसरू नका. धन्यवाद.